हनुमान जयंती विशेष पाच उपाय, कर्जाचा डोंगर होईल गायब. हनुमान जयंती या दिवशी जर आपण काही हे विशेष उपाय केलेत तर यामुळे तुमच्या अपूर्ण असलेल्या इच्छा या पूर्ण होतील, अडकलेली कामं मार्गस्थ लागतील, कार्यातील अडथळे होतील दूर. मित्रांनो, रामनवमीनंतर सर्व रामभक्तांना उत्सुकता असते ती हनुमान जयंतीची. अनेक ठिकाणी हनुमान जयंती हा उत्सव अतिशय उत्साहाने साजरा देखील केला जातो. हनुमान जयंती या दिवशी सकाळी लवकर उठून हनुमानाची पूजा करावी. या दिवशी उपवास देखील करावा. जे भक्त हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानची पूजा करतात, रामनाम जपतात, उपवास करतात, तर अशा व्यक्तींच्या सर्व मनोकामना या भगवंत लवकर पूर्ण करतात आणि अडकलेली कामं ही देखील मार्गस्थ लावतात. तर असे कोणते विशेष उपाय आहे की या दिवशी आपण हे उपाय केलेत तर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि विशेष आशीर्वादही आपणास प्राप्त होईल. जाणून घेण्यापूर्वी कमेंटमध्ये जय हनुमान जय श्रीराम लिहायला विसरू नका. उपाय नंबर एक, हनुमान जयंती या दिवशी सकाळी लवकर उठून हनुमान मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे. जमल्यास तिथे हनुमान चालिसाचा पाठही करावा. या दिवशी हनुमानची विशेष पूजा केल्याने ग्रहांचे अशुभ प्रभाव हे आपल्यावर पडत नाही. नंबर दोन, हनुमान जयंतीच्या दिवशी सायंकाळी थोडे गंगाजल टाकून स्नान करावे. चंद्रदेवाला अर्घ्य द्यावे, पूजा करावी. विशेषतः या काळामध्ये ग्रहांच्या शांतीसाठी मंत्रांचा जपही करावा. या विशेष उपायामुळे तुमच्या कुंडलीमधील असलेली ग्रहांची कमकुवत स्थिती ही मजबूत बनू लागेल. यामुळे तुमच्या कार्यातील जे काही अडथळे खूप वर्षांपासून चालत आलेले असतील तर ते त्वरित दूर होतील. कामं व्यवस्थितरित्या पूर्ण होऊ लागतील. नंबर तीन, तुमच्यावर जर कर्जाचा डोंगर चढलेला असेल तर या दिवशी हा विशेष उपाय नक्की करा. तर हनुमान जयंतीच्या दिवशी सायंकाळी माता लक्ष्मीची पूजा करा. जमल्यास खिरेचा नैवेद्य माता लक्ष्मीला अर्पण करा. श्रीसूक्त पाठ पठण करा आणि पूजा करण्याआधी गाईच्या तुपाचा दीपही प्रज्वलित करावा. यामुळे तुमच्यावरील कर्ज दूर होईल. माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावर होईल. नंबर चार, ज्योतिषशास्त्रानुसार जी व्यक्ती हनुमान जयंतीच्या दिवशी रात्री बारा वाजता बजरंगबलीची पूजा करते, यावेळी हनुमान चालिसाचे पठण करते, तर अशा व्यक्तीच्या मनातील इच्छा या त्वरित पूर्ण होतात. या दिवशी रात्री बारा वाजता हनुमान चालिसाचे पठण करा. त्यांना त्यांचा प्रिय नैवेद्यही अर्पण करा आणि तुमच्या मनातील इच्छा ही चार ते पाच वेळा बोलून दाखवा. लवकरच तुमची अपूर्ण असलेली इच्छा त्वरित पूर्ण होईल. नंबर पाच, हनुमान जयंतीच्या दिवशी विशेषतः लाल रंगाचे कपडे परिधान करावे आणि लाल रंगाचे वस्त्रही दान करावे. या उपायामुळे सौभाग्यात वृद्धी होते आणि मंगल दोष शांत होतो. बजरंगबली की जय. जय श्रीराम. श्री स्वामी समर्थ. सर्व रामभक्तांना हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.